नमस्कार सत्य मध्ये मी फनसेल आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी सध्या आहे आता काश्मीरा परिसरामध्ये आणि मी ज्या ठिकाणी उभे आहे तो आहे राष्ट्रीय महामार्ग मुंबई अहमदाबादचा राष्ट्रीय महामार्ग आणि या ठिकाणी या महामार्गाचं गेल्या अनेक दिवसांपासून सिमेंट रस्त्याचं काम सुरू आहे आणि हे सिमेंट रस्त्याचं काम किती निकृष्ट दर्जाचं पण्याचं आहे हे याबाबत आम्ही वेळोवेळी यापूर्वी देखील बातम्या दाखवल्या असाच काही प्रकार आता आज या ठिकाणी सुरू आहे आता रात्रीचे साडे अकरा ते बारा वाजलेले आहेत आणि या ठिकाणी रस्त्याच्या कडेला सिमेंट कॉक्रेटीकरणाचं काम सुरू आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता रात्रीच्या वेळी सिमेंट रस्त्याचं काम सुरू असताना या ठिकाणी फक्त दोन लेबर हे लेबर उभे आहेत कुठल्याही प्रकारचं स्किल लेबर नाही आहेत ह्यांना फक्त बिगारी काम म्हणून या ठिकाणी आणलेलं आहे आणि हा जो संपूर्ण रस्ता आहे हा आत्ता या ठिकाणी बनवण्यात आला आहे कुठलाही अभियंता या ठिकाणी उपस्थित नाही आणि ह्या या ठिकाणी बघा कशा प्रकारचे अर्धवटरित्या काम केलेलं आहे या साईडला कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही उद्या जर या ठिकाणी या बघा ही माती जर इथे पडली तर ही माती या सिमेंट रस्त्यामध्ये मिसळू शकते रात्रीच्या वेळी कुणाच्या नजरेस येऊ नये अशा प्रकारचं हे काम या ठिकाणी नॅशनल हायवेतर्फे सुरू आहे नॅशनल हायवेचा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराकडून अशा प्रकारची ही निष्कृष दर्जाची कामं सुरू आहे आणि नॅशनल हायवेचे म्हणजेच एन एच ए आय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण याचे अधिकारी या ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे यापूर्वी देखील अनेक पुरावे आणि व्हिडिओ आम्ही दिलेले होते ज्या कशाप्रकारे रस्ता बनवल्याच्या फक्त सात दिवसाच्या आतमध्येच रस्त्यावर तळे जात आहेत आणि त्या तळ्यांमध्ये जवळपास एक ते दीड इंचचा एवढी जागा उरत हो आहे म्हणजे हे जे क्रॅक्स आहेत भेगा आहेत हे एवढ्या मोठ्या होतात की याच्यामधलं जे अंतर आहे ते जवळपास दीड इंचाचं आहे याच्या याच्यावरून तुम्ही पाहू शकता की किती निकृष्ट दर्जाचं हे काम आहे रस्ता बनवल्यानंतर जवळपास हा एक महिना देखील टिकत नाही फक्त सात दिवसाच्या आतच या रस्त्याला पूर्णपणे तडे जातात आणि या रस्त्यावरची जी स्किन आहे सिमेंटची स्किन ती निघाली जाते आता माझ्याकडे या ठिकाणी हे जे लेबर आहेत आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया कशा प्रकारचे रस्त्याचं काम सुरू आहे कोण या ठिकाणी अधिकारी उपस्थित होता कोण इंजिनियर होता कोण सुपरवायझर होता त्याची आपण माहिती घेणार आहोत जो आपने रोड बनाया या किती जनते या बाळा आदमी बारह आदमी है इधर गए वो खाना खाने गए खाना खाने आ, तो ये कभी किया अभी अभी थोड़ी देर पहले किया है आप लोगों से आने थोड़ी देर पहले खाना खाने गए गया सुपरवाइजर था यहाँ पे हाँ था ना और इंजीनियर हाँ था वो कौन था इंजीनियर का नाम सोमनाथ जी थे और चंदन सर था वो थे यहाँ पे हाँ और कहाँ गए अभी खाना खाने हाँ खाना आप लोग गए हम लोग ये सामान था ना इसलिए देख रहे हैं को तो ना कोई उठा लेता है आप तो काम कर रहे हो अभी कब से आपको देख रहा हूँ कम से कम आधे घंटे से आप दोनों जन ही हो यहाँ पे आप बोल रहे दोनों बारह जन थे बारह जन तो मुझे क्या कोई दिखाई नहीं आ आएंगे सर अभी आप वेट कीजिए मैं देख रहा कर गाड़ी नहीं आ रही है ना प्लांट से इसलिए ना गाड़ी में लेट है ना गाड़ी तो थोड़ी देर वो जिसका है तो वो कर रहा है ना गाड़ी अभी है ही नहीं वहाँ पे भी वहाँ पे भी आप दिख रहे हैं दो से तीन जन है बारह जन नहीं है नहीं उसका अलग टीम है तीन टीम है यहाँ पे

ये खाली काम है ना ऐसे किया है मतलब बोलते हैं ना रखड़ पट्टी का काम किया है ये ये सिर्फ रखड़ पट्टी का काम है ये जो आप बोल रहे हो ना वैसा काम नहीं हुआ है जैसे सीमेंट रस्ता होना चाहिए वैसा नहीं है ये रखड़ पट्टी का काम है वो तो सर तो अगर आ... आप बोल रहे हो इंजीनियर यहाँ पे थे सुपरवाइजर थे तो ये रखड़ पट्टी का काम कैसे हुआ वो तो सर हम लोग तो लेबर आदमी है ना वो इंजीनियर बताएंगे ना भाई मैं आपको बोला पूछा मैंने आपको पहले आपने ऐसा काम किया है क्या हाँ काम तो हम लोग तो इंजीनियर के सामने ऐसा काम नहीं होना चाहिए था जो काम दिख रहा है, नहीं काम। वो थे, कुछ देर पहले ही गया है खाना, खाना। मतलब इंजीनियर ने अनदेखा किया इंजीनियर थे यहाँ पे वो गए बता करके अभी गाड़ी में लेट है तुम लोग खाना पीना खा लो हम लोग भी खाना पीना खा के आते हैं और आप यहाँ पे काम कर रहे हो ना आपके पैर में ग्लोव ये है आपके हाथ में आपके हाथ दिखाइए हाथ दिखाइए मग यांच्या हातामध्ये ग्लाउज देखील नाही कुठल्याही प्रकारचं सुरक्षा उपकरण यांच्या सोबत नाही आहे फक्त यांच्याकडून काम करून घेतलं जातं उद्या जर यांना कुठली इजा झाली कुठला रोग झाला कुठला आजार झाला या सिमेंट पासून तर कुठल्याही प्रकारचं ठेकेदाराकडून यांना संरक्षण नाहीये आपण बोटर पेन व जे लोक फंठी खिचताय ना लोक वो, वो पेनता लो लो वाली शूज आहे ना नहीं नहीं मैं मैं तो तो वो चला था। से मेरा तो का काम है आ? मेरा तो का काम है साइड का काम है तो तो वो, वो पुर्टर पुर्टर था। चला जिन लोग अंदर रहता ना वो सूझ रहता है हम कंक्रीट गिराते हैं गिरा हुआ जी हाँ पूरे तुम्हारे चेहरे पे सीमेंट लगा हुआ है बालों में सीमेंट गया है तो आपको सेफ्टी के लिए कुछ देते है नहीं दिए थे लेकिन फट गया वो फेंक दिया ये दो तीन दिन पहले दिन पहले कितने दिन फट गया तो दो हो फटे हुआ फट उसके पहले आप पहनते थे जी तो आज क्यों नहीं पहना आज फट गया आज तो नहीं पैर में पूरा आपके वो सीमेंट लगा हुआ है नहीं हम जूता पहनते हैं कंक्रीट वाला जो गिराते हैं जूता हैं जूता वहाँ खोल के रखे हैं चप्पल अभी पहने फिलहाल के लिए गाड़ी नहीं आ रहा है संपूर्ण उत्तरं ही उडवा उडवीची आहेत कुठल्याही प्रकारचं जे प्रश्नाचं उत्तर आहे ते समाधानकारक मिळत नाही आहे या ठिकाणी जे रस्त्याचं काम केलं आहे ते काम पूर्णपणे नितुष दर्जाचं आहे रखडपट्टीचं काम आहे इंजिनियर या ठिकाणी होता असं या लेबर म्हणजे मजुरांचं सा सांगणं आहे पण इंजिनियर असताना देखील अशा प्रकारचं काम होणं म्हणजे इंजिनिअर कुठे ना कुठे या ठिकाणी या कामाला त्याच्याकडे कानाडोळा करत आहे आणि ठेकेदाराने केलेल्या नितुष्ठ दर्जाच्या कामाला तो कूे ना कूठे तेरा साथ दे सिद्ध होता है